दहा सेकंडचा डिले.
हा.
बापरे.
ए भाई भाई भाई, ए भाई भाई भाई, थांब थांब थांब. अं, ते कुठे आहे रे आपलं, काय म्हणतात त्याला, इसमें ना, अरे तो विषय कुठे आहे रे आपला, कस्टमाइज कुठं होतं बरं ते कस्टमाइज? ओके ओके भेटलं, काहीच विषय नाही, काहीच विषय नाही. हे जुनं आहे ना आप्पा, हे जुनं आहे ना, ऐसे विषय. डन डन डन.
डिले कमी करते थोडा डिले.
राहू दे ना, बफरिंगला वगैरे मग ते तिथे होतोच, थोडासा डिले होतोच. लुका छुपी
देखे
सामने आ जाना. अभी इसको क्या करेंगे पता है क्या? तू गेला का झालं? अरे डिले इथं आहे रे बाप्पा. हा
व्हीएलसी ने भी कास्ट करता येतो.
ते नाही करतो का अजून कशाने करतो गाड्या?
नाही मग करता येतो.
चलो आता आपण काय करू, एखादा लेआउट वगैरे बघू.
काय म्हणतात?
Live streams layout.
का काय हे करू, कस्टमाइज करू, बनवू का स्वतः? नको ना? हं? बनवायचं का?
थांबा घ्या ना, याच्यात आहे ना प्री बिल्ड आहे.
हं?
प्री आहे ना याच्यात. तात्पुरता हलवतो का आपल्या लाईव्हला
बनवतो म्हणजे
सेटअप करेपर्यंत?
नाईट क्लब, नाईट क्लब येते करंटली ऑफलाईन.
ऑफलाईनचा नाही बा.
आणि काय काय थांब थांब थांब. अं, नाही, सगळे कस्टमाइज करावं लागेल आपल्याला.
दोन ना दुई.
<laughs> म्हणजे दुई म्हणजे दोन, दोन म्हणणार असं.
हो वो दुई नाही, दुई दुई दुई.
नाही भाई, आपण मराठी चॅनलला लाईव्ह आहे.
हो मराठी मराठी सॉरी.
मराठी चॅनल लाईव्ह आहे, हिंदी नाही. म्हणजे सगळेच हे करावं लागेल रे कस्टमाइज.
तो ऑफलाईन टाकलाय का वरती सर्चला?
कशाला? नाही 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 आता एक क्लिक केलं ना आपण, त्याला सगळं ऑफलाईन आहे.
सगळे ऑफलाईन आले. ओके.
आता काय करावं लागेल माहिती आहे का आपल्याला? घ्यावं लागेल सगळं आता blank blank A to Z सगळं कस्टमाइज, प्लस लाईव्ह ॲनिमेशन पण द्यायचं आपल्याला. कळलं का? लाईव्ह ॲनिमेशन दिलं ना तर थोडंसं होईल, चांगलं वाटतं. म्हणजे आता पहिलं बघितलं का माझं कसं आहे? पहिलं बघितलं
पहिलं अप्लाय कर की चांगला.
थोडंसं केलं होतं जरा, एवढं पण खास नव्हतं, आपणच होतो ना, हिंदीला होतं ते.
हिंदी काय मराठी काय?
नाही, दोन्ही वेगळं ठेवायचं आहे लेआउट. मराठीचं पण वेगळं ठेवायचं, हिंदीचं वेगळं ठेवायचं. नाही
Stream current bitrate warning आली.
काही विषय नाही, असेल तो
हो हो हो
गुड कनेक्शन
व्हेरी गुड. घरचंच असेल किंवा लाईक करून गेलो.
ना. कोण नाही, हे मीच आहे.
स्कॅम
सकाळी
सकामे झाला पोरांनो.
चलो. ए तुला गाणं ऐकायचे का? येऊ दे कॉपीराईट, चल काय विषय नाही. अरे येऊ दे कॉपीराईट, काय विषय नाही. बाबा एक पार्टिशन कर. हा मध्ये गाणं लावू, मध्ये चालू ठेवू आपण मध्ये इथं गाणं. हा
छोटी सी स्क्रीन
हा येऊ दे कॉपीराईट, चल काय विषय नाही, काय विषय नाही कॉपीराईटचा.
बजाओ.
<laughs> बजाव बच्चा.
ए वो आवाज आया मेरे को इससे.
क्रोम घ्यायची का?
Brave no ad.
हा ब्रेवचा मला भरोसाच नाही रे,
बाळा
कधी पण डिस देऊ शकते त्या माहिती आहे का? ब्रेवली खतरनाक चायनाच ॲप येड
नाही नाही रे बाळा, खूप छान आहे ब्रेव. ब्रेवर मला खूप विश्वास आहे क्रोम पेक्षा.
ते तुला विश्वास घातच जाऊ भेटतात रे. I finally complete तर एक कम्प्लीट झालं रे. आपण बसलो अजून तसंच थोडं असं.
कसिटो
हे काय घ्यायचं, क्या करणे का बोल.
अभी मैं बोलता reaction raw reaction raw reaction नहीं रे.
थ्रोट
घसा दुखतोय रे थोडा, घसा दुखतोय का थोडं? काय केलं पाहिजे?
थ्रोटची गोळी घे ना, डीप थ्रोटची गोळी घे ना. एक काम कर, शॉर्ट लाईफ करू. काय वाटतंय पाहुणा?
सॉफ्ट नको याच्यावर सेटअप करू ना आपण.
इथं इथं ऑडियन्स यायला आपल्याला वेळ लागेल माहिती का भाई?
बीजीएमआयचं एक टे डाव मारू.
खरंच जिंदगी नो
चू चू चार्ली बघितलं का तू?
नाही. पण
गेम प्ले करतात, लय जुनं, लय पॉप्युलर असतो.
चांगलं आहे का?
हा, लय व्ह्यू येतात त्याला येड्या, सकाळचे पाच पाच सहा सहा हजार शॉर्ट व्ह्यू असतात. माझ्या फील्ड मध्ये तेच चालू असतं, चू चू चार्ली. सकाळी उठलं ना युट्यूब.
अच्छा लाईव्ह असतं का? लाईव्हला ते रिपीट चोवीस तासाचं लाईव्ह लावत असते बरोबर.
हम्म
हा
काय विषय नाही.
दोन माईक चालू आहे भाई आता, कोणाचे काय माहिती आता. नाही नाही
मुकबान करायचं ना?
हा
मुकबान करायचं का? मुकबान कमन बॅट काय आहे ते?
मग बँड मग
नावाच आठवता.
म्हैसूर
वैसर
म्हैसूर खेळायचं का?
मुकबान
ए बी ऐक ना, बी
ए बी
बल्ल्या ए
आवाज येतोय गेमचा,
तू आयडिया बरं का गाईस.
गेमचा आवाज येतोय बल्लेश. है अभी ओन कंटेंट लगाव रे ओमेगल.
अ भाई हो मी अरे शिवाय देतात ना, असा विषय आहे. आपली ऑडियन्स थोडा विषय आहे.
बघायला तर पाहिजे ना ऑडियन्स काहीतरी.
गाईज मी आता हे करणार आहे, थांबा मी आता.
थांबा गाईज.
अरे माईक, अरे माईक शॉर्टला शॉर्टला असं धरायचं, असं धरायचं काय, आणि पंचवीस तीस जण येऊन द्यायचे. जब
फिफ्टी लाइक आने पे हम बजाएंगे,
पचास लाईव्ह आले का मग हम बजाएंगे.
एक हजार लाइक पे हम बजाएंगे.
मित्रांनो आता आम्ही बासुरी वाजवणार आहोत, ठीक, फक्त थोडेसे नऊशे नव्याण्णव लाईक उद्या अजून.
फक्त थोडे लाईक होते, नऊशे नव्याण्णव अजून.
मित्रांनो आपलं टार्गेट आहे फक्त हजार लाईकचं, आणि हजार लाईकला फक्त कमी आहेत नऊशे ब्याण्णव लाईक. ए थांब थांब, आपण एक काम करू, शॉर्ट लाईव्ह करू आणि टायटल टाकू फ्लूट मास्टर is live. आणि शंभर एक जण आले ना, नाही का गाईज, जल्दी लाईक करो, पचास लाईक के ऊपर हम गाना बनाएंगे.
तीन चार जण आले ना, असं असं करायचं.
तीस तीसच्या आसपास गेलं ना असं करायचं. ऐक ना, मग काय करायचं, विषय काय माहिती का, शंभर लाईक झाले ना ते पहिले होते का ते गेले तरी चालेल, नवीन ऑडियन्स येते.
तसं नाही, तो रेडी व्हायचं. ए राव लाईक ना.
अरे अरे लाईक नाही नाही, विषय काय करायचं ऐक की, विषय काय माहिती आहे का बघ, असं धरायचं आणि म्हणायचं काही शंभर लाईक झाल्याशिवाय बासुरी नाही वाजवणार, नाही का?
सबस्क्राईब करो.
शंभर लाईक झाल्यावर बासुरी वाजवणार आहे.
हं.
शंभर लाईक झाल्यावरती काय होतं माहिती का विषय, युट्यूब व्हिडिओ भरपूर पुश करतात, लाईक पुश करतात भरपूर, काय.
हा हा.
आणि जे पहिले का मग ते काय कामाचे ना, ते गेले तरी चालेल, नवीन ऑडियन्स येत राहते आपल्या याच्यावर.
मग ते जायचं परत दोनशे लाईक.
नवीन ऑडियन्स आली का काही पाचशे लाईक मध्ये येतो ना तुला.
म्हणतोच ते.
हम्म शॉर्ट वगैरे हम्म शॉर्ट लाव.
येस ब्रो. सोर्ट लाव. सोर्ट. सोर्ट.
मेरी जमीन
मॅक बॅन करायचं का?
Bang bang
गँग.
गांगू बांगू शॉर्ट लाईक करू मग. पाय पड रे, पाय पड पाय पड.